पेण खोपोली महामार्गावर रानसई गावाजवळ एका दुचाकी स्वाराचा उभ्या ट्रेलरला जोरदार धडक बसल्याने जागीच मृत्यू झालाय. मृताचे नाव सौरभ कडू असे असून तो गागोदे येथील रहिवासी असल्याचे समजते. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौरभ कडू आपल्या M H forty six Y zero three five eight या क्रमांकाच्या दुचाकीवरून जात असताना महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या trailer M H forty six B R बावन्न सव्वीस याला मागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की त्याचा जागीच मृत्यू झालाय. सदर ट्रेलर महामार्गावर उभा असल्याने हा अपघात झाला की ट्रेलर चुकीच्या ठिकाणी उभा होता याचा तपास सुरू आहे. महामार्गावर उभ्या वाहनांमुळे वारंवार अपघात घडत असताना संबंधित यंत्रणा किती तत्पर आहे असा सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहेत. अपघातानंतर सौरभ कडू यांचा मृतदेह खालापूर येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सदर घटनेचा अधिक तपास वावोशी दूरक्षेत्राचे पोलीस अधिकारी गायकवाड आणि शिंदे करीत आहेत. हा निष्काळजीपणामुळे झालेला अपघात आहे की अन्य काही, ट्रेलर चालकाच्या भूमिकेचा तपास होणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच समोर येणार आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.